मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला दीर्घायुष्य देणारं आणि आपली आर्थिक प्रगती करणारं असो ही त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या ही अगदी ठरलेली असते, परंतु त्या समस्येतनं मार्ग कसा काढावा हे आपल्याला ज्योतिषशास्त्राद्वारे अगदी अचूक समजून घेता येतं. आपल्या जीवनात काही समस्या असतील तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपण आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळवून घेऊ शकतात. या इंग्रजी नववर्षाच्या जानेवारी महिन्यामध्ये पाच वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. यात बुध ग्रहाचं दोन वेळेला राशी परिवर्तन होत आहे. चार जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकवीस जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह वक्री होतोय, म्हणजेच कर्क राशीतनं मिथुनेमध्ये तो येतोय. चोवीस जानेवारी या दिवशी बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून मकर राशीमध्ये जातोय आणि सत्तावीस जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग हे ग्रह ज्यावेळेला आपलं राशी परिवर्तन करतील, मेष राशीच्या जातकांना याचे परिणाम काय असणार आहे ते पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. मेष राशी प्रथम स्थान, लग्न ग्रहाचा स्वामी मंगळ ग्रह हा कर्क राशीमध्ये विराजमान आहे, परंतु एकवीस जानेवारीला तो परत एकदा त्याचं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी पराक्रम स्थानामध्ये स्थित होतोय. मग याची फलप्राप्ती नेमकी कशी असणार आहे?
तृतीय स्थानातला मंगळ हा खऱ्या अर्थानं आपलं शौर्य दाखवत असतो. म्हणजेच मेष राशीच्या जातकांसाठी या जानेवारी महिन्याची सुरुवात अगदी धाडसानं होते. अगदी एक घाव दोन तुकडे, म्हणजे कुठलंही काम आपण हातावेगळं सहज करणार आहात, अशी ही सुंदर सुरुवात या जानेवारी महिन्याची आहे बघा. त्याचबरोबर आपल्या बहिणीला, आपल्या भावाला मदत तुमच्याकडनं विशेष होणार आहे. ती मदत झाल्यामुळे ते सुद्धा अगदी आपल्यावरती विश्वास ठेवून असणारे निश्चिंत. आजूबाजूच्या लोकांना सहकार्य, मदत ही सुद्धा तुमची अगदी असणारे मनापासून. त्याचबरोबर जे जातक स्पर्धा परीक्षा असेल किंवा ज्या जातकांना लष्करी क्षेत्रामध्ये जायचं आहे अशा जातकांसाठी एक सुवर्ण संधी या एकवीस जानेवारीपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला निर्माण होताना दिसेल. परंतु एकवीस तारखेपर्यंत ज्या वेळेला हा मंगळ ग्रह या चतुर्थ स्थानाला विराजमान असेल आणि एकवीस नंतर तो परत पाठीमागे जाईल, मग या महिन्यामध्ये याची जी परिस्थिती आहे ग्रहांची थोडी ही चांगली पॉझिटिव्ह पाहायला मिळेल, थोडीशी निगेटिव्ह पण पाहायला मिळेल. तुम्ही म्हणाल गुरुजी कशा प्रकारे? हो, एकवीस तारखेपर्यंत तुमच्या आईच्या प्रकृतीला त्रास संभवतील. चतुर्थातला मंगळ आपल्या आईला विशेष शरीर पीडा देताना जाणवतो. मग त्यामुळे काय होईल, एखाद्या चांगल्या डॉक्टरांचं वेळीच घेतलेलं मार्गदर्शन हे मेष राशीच्या जातकांसाठी अतिशय उत्तम असणारे आईच्या प्रकृतीची काळजी घेण्याच्या बाबतीत. या महिन्यामध्ये जर आपण सुरुवातीच्या कालखंडामध्ये काही जमीन खरेदीचा योग, घर घेण्याचा योग, एखादं वाहन घेण्याचा योग जर विचार करत असाल तर थोडंसं एकवीस तारखेपर्यंत थांबलेलं बरं. त्यानंतर तुम्ही घेतलेला निर्णय अतिशय योग्य आणि प्रगती करणारा असणार आहे. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, हे कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा सत्तावीस जानेवारीला राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये जातोय. तोपर्यंत तो एकादश स्थानामध्ये विराजमान असणार आहे. विशेष म्हणजे इथे शनीची आणि शुक्राची युती होते आहे आणि गुरुग्रह हा धनस्थानामध्ये विराजमान आहे. द्वितीय स्थानातला गुरु हा आर्थिक पैशाची चणचण देतो, म्हणजे पैसा थोडासा त्याच्याकडे राहतच नाही शिल्लक. किती पैसे येऊ द्या, अडचण ही ठरलेली असते, परंतु कौटुंबिक सौख्य बाकी उत्तम मिळतं. परिवारामध्ये वाहवा होते, परिवारामध्ये मोठेपणा दिला जातो आणि सगळे आपलं ऐकतात. ही गोष्ट बाकी अतिशय महत्वाची आहे. मग या एकादश स्थानातला शुक्र आपल्याला कसे फलं देईल तर आपल्या मोठ्या भावाकडनं लाभ, आई वडिलांकडनं लाभ, मित्रांकडनं लाभ, या सगळ्या गोष्टींचा अनुभव तुम्हाला सत्तावीस तारखेपर्यंत आल्याशिवाय राहणार नाहीये. शेवटचे तीन चार दिवस थोडासा खर्च बाकी अचानक कावळा बसावान फांदी मोडावी असा अचानक खर्च वाढून जाईल. महिन्याच्या शेवटी आर्थिकतेची काळजी घ्या हे सांगणारा हा महिना आहे. तृतीय स्थान ज्याला आपण पराक्रमाचं शौर्याचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध देवता हा चार जानेवारी या दिवशी धनु राशीमध्ये येतोय. आता तृतीय स्थानातला ग्रह पराक्रमाचा हा भाग्यस्थानामध्ये म्हणजे प्रवास, देशांतर्गत प्रवास, त्याचबरोबर देशाच्या बाहेर विदेशात परदेशात जाण्याची संधी मेष राशीच्या जातकांना आली आहे. या संधीचा फायदा घ्यायला काही हरकत नाहीये बरं. ते म्हणजे कशा प्रकारे, म्हणजेच काय, शिक्षणाच्या दृष्टीनं, व्यापाराच्या दृष्टीनं अतिशय उत्तम असा हा बुध ग्रह तुम्हाला लाभ देऊन जाणार आहे. चोवीस जानेवारीच्या नंतर मकर राशीत दशमात गेल्यावरती कामामध्ये थोडा अटकवून ठेवेल बरं तुम्हाला. चतुर्थ स्थान, चतुर्थामध्ये मंगळ ग्रह एकवीस जानेवारीच्या नंतर राहणार नाहीये, त्यानंतर तो मिथुनेत जाईल. मग चतुर्थ स्थानात सांगितल्या पद्धतीनं हे जे काही एकवीस तारखेनंतरचा पुढचा जो कालखंड आहे तुम्हाला अजिबात आराम करू देणार नाही. तुमची दगदग धावपळ ही खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाणवेल आणि त्याच पद्धतीनं थोडीशी तुमची धावपळ या कालावधीत झाल्यामुळे अस्वस्थ झाल्यासारखं वाटेल. आरोग्याची काळजी घ्या हे सांगणारा हा महिना. पंचम स्थान ज्याला संततीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा मकर राशीमध्ये विराजमान होतोय. कधी होतोय तर चौदा जानेवारी या दिवशी. तोपर्यंत तो धनुराशीमध्ये म्हणजे भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे. ज्या जातकांना दुसऱ्या संततीचा प्लॅन करायचा, सेकंड संततीचा चान्स घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी अतिशय उत्तम कालखंड आहे. मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीनं, इष्टदेवतेच्या कृपेच्या दृष्टीनं काही खरेदी करायची आहे, उत्तम कालखंड आहे, योग्य निर्णय आहे, घेऊ शकाल. फक्त आपल्या अंथरूण पाहून पाय पसरायचे हे विसरता कामा नये बरं. मुलांना उच्च शिक्षणाला कुठे पाठवायचं असेल तर पाठवा, त्यामध्ये ते यशस्वी होतील. षष्ठ स्थानाला आरोग्याचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा भाग्यस्थानामध्ये आल्यामुळे आरोग्यामध्ये थोडासा सुधार जाणवेल. वैयक्तिक स्वतःला जे काही पूर्वीचे काही जीर्ण आजार होते किंवा काही डॉक्टरांच्या गोळ्या चालू होत्या त्या बंद होऊ शकतात. शरीराची पीडा तीव्रता ही कमी झालेली असणार आहे.
सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सत्तावीस तारखेला राशी परिवर्तन करतोय, परंतु तोपर्यंत तो एकादशात आहे. मनासारख्या वधूची प्राप्ती, मनासारख्या वराची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते. त्याचबरोबर व्यापार धंद्यामध्ये जर कोणाशी पार्टनरशिप आपण केलेली आहे तर चांगला अभ्यासू व्यक्ती पार्टनरशिपला आपल्याबरोबर येऊ शकतो आणि आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होऊ शकते. अष्टमस्थान हे आरोग्याचं स्थान आहे. माणसाच्या आयुर्मानाचा विचार यामध्ये केला जातो. अष्टमेश चतुर्थात असल्यामुळे अचानक आपल्या आईच्या प्रकृतीला आता सांगितल्या पद्धतीनं त्रास जाणवेल किंवा कुठलीही मोठी भूमिका घेत असताना सावधगिरीने घ्या किंवा कुठल्याही अनोळखी लोकांना आपल्या घरापर्यंत आणू नका, हे सांगणारा हा महिना आहे. भाग्यस्थानाचं तर विचारायला नको. बुधाचा रवीचा काही दिवसांसाठी इथे बुधादित्य नावाचा राजयोग होतोय आणि हा भाग्येशाचा मालक धनस्थानामध्ये असल्यामुळे भाग्याची साथ तुमच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. दशमस्थान, दशमाचा स्वामी हा एकादशामध्ये स्वराशीचा आहे आणि विशेष म्हणजे शुक्र ग्रह त्यांच्या बरोबर गेल्यामुळे अनुभवी, त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये आपल्या वाणीवरती जो काही बोलण्याचा प्रभाव होता तो समाज मनावर पडेल. जे लोक आपल्यापासून दुरावले होते त्या लोकांना तुम्ही आपलंसं कराल आणि एका मोठ्या पदावरती तुम्ही प्रतिष्ठापित व्हाल. राजकीय व्यक्तींसाठी हा कालखंड अतिशय उत्तम आहे. नोकरदार लोकांसाठी नोकरीमध्ये बदल करण्याच्या दृष्टीनं, पगार वाढण्याच्या दृष्टीनं, वरिष्ठांशी चर्चा करण्याच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय चांगला कालखंड आहे. एकादश स्थानाचं सांगितल्या पद्धतीनं शनी शुक्र इथे एकत्र आल्यामुळे लाभाचे योग आहेत. फक्त लाभ घेत असताना जेवढा आवश्यक आहे, गरजेचं आहे तेवढाच घ्या, हे विसरता कामा नये. द्वादश स्थानामध्ये राहू ग्रह आहे. या द्वादशाचा मालक गुरुग्रह हा धनस्थानामध्ये आहे. खर्च आहे परंतु ते स्वतःसाठी आहे, परिवारासाठी, इतरांसाठी नाही. व्ययातला राहू हा वातपीडा देतो. शरीरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये हातापायाचे दुखणे हे तो कार्यरत करत असतो. त्याचबरोबर कोर्टाच्या केसेसच्या कोणाच्याही लफड्यामध्ये शक्यतो आपण न पडलेलं बरं. आणि शांत झोप पाहिजे असेल तर आपल्या गुरुमंत्राचा जप अनुष्ठान हे नित्य करावं. हे मेष राशीच्या जातकांचं या जानेवारी महिन्याचं राशी भविष्य. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग तुमच्यासाठी केशरी आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस कुठले आहेत तर सात तारीख आहे, आठ तारीख आहे, तेवीस तारीख आहे आणि चोवीस तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत तर अकरा तारीख, बारा तारीख, अठरा तारीख आणि एकोणावीस तारीख आहे. त्याचबरोबर या जानेवारी महिन्यामध्ये आपण कुठल्या मंत्राचा जप करावा तर आपल्यासाठी मंत्र आहे ओम सूर्याय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.